नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व घडामोडींसाठी आमचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर धनंजय मुंडे नुसताच मंत्रिपदाची शपथ घेतात आणि लगेच विरोधक म्हणतात की संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडे यांचा हात आहे आणि त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. ते वाल्मिकी कराड हे त्या हत्येच्या मागे असल्यामुळे वाल्मिकी कराड हे धनंजय मुंडेंचे खास दोस्त मानले जातात. पण नक्की काय आहे हे आज आपण जाणून घ्यायचं आहे. संतोष देशमुख हे सरपंच, त्यांची हत्या झाली तर त्या भयानक होती मित्रांनो. अक्षरशः त्यांच्या पूर्ण शरीरावर वार केलेले होते, त्यांचं डो डोळे देखील जाळले आहेत आणि बऱ्याच असे व्हिडिओ आलेले आहेत, ते तुम्हाला सर्व माहीत आहेत की त्यांना पूर्ण शरीरामध्ये रक्त दोन लिटरचा रक्तस्राव झालेला आहे. पण यामध्ये वाल्मिकी कराड यांचं नाव आल्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे याच्या मागं मास्टर माइंड आहेत असे विरोधकांनी थेट संसदेमध्ये म्हटलेले आहे. मुद्दा मिळालेला आहे आणि त्या मुद्द्यावरच हे राजकारण खेळलं जात आहे. न्यूज चॅनलवर नुसता तुम्हाला संतोष देशमुख हत्याकांड दाखवत आहेत आणि त्यामागे असणारे हे दोन चेहरे दाखवत आहेत. पण नक्की खरं काय हे आपल्याला येणारा काळ सांगेल. तुमचं म्हणणं काय आहे? खरोखर यामागे धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड असतील काय? संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यात काय वादच नाही, त्यांना न्याय मिळू दे, कोण त्यांच्या मागे खरे आहेत ते होऊ देत. पण धनंजय मुंडे यांचं नाव घेऊन त्यांचं नाव बदनाम केलं जात आहे असं तुम्हाला वाटतंय का? हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या अर्थाने त्यांनी एक अजित पवार गटाचे तडफदार नेते मानले जातात, अजित पवार नंतर बिनधास्त बोलणारे असे धनंजय मुंडे आहेत, तर यांना संतोष देशमुख हत्याकांड सुटका मिळेल की नाही, की त्यांचा राजीनामा घेत तर त्यांचा राजीनामा विरोधक मागत आहेत मंत्रिपदाचा, विरोधक राजीनामा मागत आहेत धनंजय मुंडे यांचा. तुमचं काय मत आहे आणि नक्की आम्हाला सांगा. या संतोष देशमुख हत्या हत्यामध्ये नक्की कोणाचा दोष आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. तुमचा आमचा प्रश्न आहे, तुमचं उत्तर आहे आणि स कुठेतरी ह्यात अडकवलं जात आहे, यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे की धनंजय मुंडे यांना अडकवलं जात आहे, ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.